मी एक IRS officer आहे, मला राष्ट्रपतीने अपॉइंट केलेलं आहे.
राईट.
मॅक्झिमम काय होणार, माझी ट्रान्सफर होणार, पोस्टिंग होणार, ट्रान्सफर होणार, all India services, civil services आहे, सॅलरी तेवढीच भेटणार मला. So why am bothered about it? मी जे कारवाई करतो, जी कारवाई केलेली आहे फक्त आणि फक्त लोकांसाठी आणि राष्ट्रासाठी केलेली आहे मी, आणि मला त्याचा कुठलाही खंत नाही, कुठलाही रिग्रेट नाही. परत करणार जे करायचं, if gotten an opportunity. आता तरी म्हणजे रिझाईन नाही करणार मी, Because जर रिझाईन केलं तर एक वर्ग लोक खुश होणार.
ओके.
आता मी कोणाला चाटुकारिता किंवा खुश करण्यासाठी सर्व्हिसेसमध्ये नाही, मी फक्त आणि फक्त आपली भारत मातासाठी, आपल्या राष्ट्रासाठी आहे, नंबर वन फर्स्ट. आणि मेनच्या वेळी मी फक्त चार सर्व्हिसेस टाकलं होतं. IRS custom ex, first was IPS, second was IRS customs and central excise, त्यानंतर थर्ड वॉज RPF आणि fourth was Delhi Police ACB, DANIPS ज्याला म्हणतात.
IAS तुमचा ऑप्शन नव्हता?
नाही, अजिबात. मला IAS आजी कधीच व्हायचं नव्हतं, IFS कधीच व्हायचं नव्हतं, इन्कम टॅक्समध्ये नाही जायचं होतं मला. फक्त चार सर्व्हिसेस चूज केली होती. मी पण हे ठरवलं होतं की जर अटेम्प्ट देणार, एकच अटेम्प्ट देणार, whatever it is, pass or fail, whatever it is, एकच अटेम्प्ट देणार, स्ट्रगल वगैरे काय नाही करणार. आणि तेच झालं, म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर झालं.